नमस्कार, मी निलेश धुरी, जन आधार टाइम्स मध्ये आपले स्वागत करतो. आज अ, उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आणि आपण पाहू शकतो की माझ्या मागे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार जितेंद्र वळवी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबाबत त्यांची युती झाल्यामुळे मनसेचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि लवकरच अ, उमेदवार जितेंद्र वळवी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. नमस्कार, आपण गोरेगाव पश्चिम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात उमेदवार या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे, पाच वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे आणि प्रभाग क्रमांक त्रेपन्न या ठिकाणी मुख्य करून जितेंद्र वळवी आणि अशोक खांडवे यांच्यामध्ये लढत होणार आहे असे एकंदरीत चित्र दिसत आहेत. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी तसेच शिंदे साहेब शिवसेना गटाचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत, आपण पाहू शकतो. आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त आहे. आणि आता हे पंधरा तारखेपर्यंत आपण जन आधार टाइम्सवर मतदानाची प्रत्येक गोष्ट, उमेदवाराचा जो प्रचार आहे त्याबाबतची, घरोघरी जाऊन जो प्रचार करणार आहे त्याबाबतची प्रत्येक बातमी आम्ही जन आधार टाइम्सच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस चालू आहे. आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. पंधरा तारखेला निवडणूक आहे आणि सोळा तारखेला रिझल्ट आहे आणि आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. मला शिवसेना गटाकडून हा शिवसेना गटाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि मी शिवसेना गटाकडून अ, शिवसेना हा धनुष्य बाणावर मी अ, माझा फॉर्म भरलेला आहे. आता माझा उद्या स्क्रुटिनी आहे. दोन दिवसाने फॉर्मची फॉर्मची छाननी होईल आणि अ, त्यानंतर मग तीन तारखेनंतर मग प्रचाराचं सुरू होईल. मग प्रचारामध्ये काही मुद्दे आहेत, मराठीविषयी जास्त मुद्दे असतील ते, कारण मराठी भाषा माझं क्षेत्र हे आदिवासी बाहुल क्षेत्र आहे. तिथे मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकांचे पाडे आहेत, काही वस्त्या आहेत, इतर लो युपी बिहारी लोकांच्या वस्त्या आहेत, मद्रासी लोकांच्या वस्त्या आहेत. तिथे पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, त्यांच्या घरामध्ये लाईट नाही, हे सगळे प्रश्न मोठे प्रश्न आहेत. फार वर्षापासून आम्ही ते प्रश्न लावून धरलेले आहेत, पण परंतु ते तसे सोडवले जात नाहीत. अद्याप ते तसेच आहेत, खूपसे प्रश्न तसेच आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्राधान्य देईन. महानगरपालिकाच्या माध्यमातून जेवढं मला करता येईल तसे आमचे खासदार माननीय श्री रवींद्रजी वायकर साहेब आणि आमचे पक्षाचे प्रमुख माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मला जेवढे लोकांचे प्रश्न सातत्याने सभागृहात मांडून सोडवता येतील ते मी प्रयत्न करेन आणि चांगल्या पद्धतीने सोडवेन. मी महानगरपालिका हा महानगरपालिकेत मी प्रशासकीय कामाचा मोठा अनुभवही असल्यामुळे मला ते संपूर्ण ज्ञान आहे. त्या ज्ञानाचा फायदा मी लोकांच्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी जेवढं करता येईल तेवढं मी करणार आहे. ते आदिवासी पाडे हे ब्रिटिशकालीन टिलर ऍक्ट अठराशे साठ पासून ते आहेत, तसे काही रेकॉर्ड्स आहेत. आता ह्या जुन्या आदिवासींविषयी कोणी शासनाने कधीच विचार केलेला नाही. त्यांची काही माफक अपेक्षा आहेत, लाईट, पाणी, रस्ते ह्या सुद्धा त्या खूप वर्षापासून झालेल्या नाहीत. आणि त्यांच्यात जरी अपेक्षा असल्या तरी इतर काही झोपडपट्टी धारक आहेत हे सुद्धा खूप वर्षापासून तिथे आहेत, त्यांच्याही तेवढ्याच त्या गरजेच्या वस्तू, गरजेच्या गोष्टी आहेत, त्या सुद्धा सोडवणं गरजेचं आहे. म्हणजे मी आदिवासीचा जरी आदिवासी क्षेत्रातून जरी उभा राहिलो तरी पण महानगरपालिकेच्या माध्यमातून मला सगळ्यांचे प्रश्न, सर्व नागरिक माझे त्यांचे प्रश्न सोडवणे मी प्राधान्याने विचार करतो आहे आणि तसा मी प्रयत्न करेन. मी कसं असते, निवडणुका ह्या दरवर्षी येत असतात आणि जात असतात, परंतु एखादा चांगला कार्यकर्ता असेल, लोकांसाठी झटणारा असेल, त्याने त्यांची कामं अविरत चालू ठेवावीत. हा, त्याने लोकांसाठी, कारण त्याला त्यांचे प्रश्न माहिती असतात, सोडवू शकतो. फक्त नगरसेवक झाला किंवा आमदार झाला म्हणूनच प्रश्न सुटले जातात असं नाही. तुम्ही जागरूक नागरिक असाल तर तुमच्या प्रश्नासाठी तुम्ही जागरूक व्हा. खूपसे प्रश्न मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही सोडवू शकता, परंतु आपली जनता एवढी अज्ञानी असते की ती महानगरपालिकेपर्यंत पोहोचत पण नाहीये.
और मुंबई शहर में या महाराष्ट्र में जो राजनीतिक तौर पे माहौल है तो बहुत गलत तरीके से चल रहा है. पिछले तीन साल चार साल में महानगर पालिका के माध्यम से हो, शासन के माध्यम से हो, जो आम जनता है उनकी समस्या है उनको कोई देखता नहीं है. और दूसरी बात कि जो शासन है, शासन की हुकूमत चल रही है, जो संविधान को बाजू में रख के उनका कारोबार चालू है, ये सब जनता देख रही है. इसके लिए मुंबई महानगर पालिका क्षेत्र में पिछले पाँच साल चुनाव नहीं हुए थे. उसके माध्यम से जो आम जनता की समस्या है, सुविधा है, वो उसमें कोई किसी का ध्यान ही नहीं था, पर जनता परेशान है. इसके लिए चुनाव की राह देख रहे थे, आज वो चुनाव आ गया है. और हमारे शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे और महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना के राज ठाकरे जी, उन्होंने आज एक साथ में आके ये मुंबई में, महाराष्ट्र में जो राजनीतिक तौर पे चल रहा है उसको बदलाव लाने की जरूरत है. इसलिए सबको इकट्ठा करके आवाज़ दिया है और ये जरूरी है, सब लोगों ने साथ में आके ये इलेक्शन हो या गवर्नमेंट के अगेंस्ट जो भी है वो करने की आज जरूरत है। इसके लिए ये चुनाव में आ, हम लोग साथ में लड़ रहे हैं। मेरे ख्याल से आज हमारे वार्ड क्रमांक बावन के उम्मीदवार सुप्रिया काडवे जी और वार्ड क्रमांक तिरपन के उम्मीदवार जितेंद्र वलवी जी, ये दोनों हमारे उम्मीदवार है। मेरे ख्याल से आज उनका नाम निर्देशन फॉर्म भरने के लिए भारी संख्या में वहाँ के की जनता और मतदार आए हुए हैं। उसके माध्यम से मालूम पड़ता है कि जनता के दिल में क्या है।
जनता जनार्दन जो है आरे कॉलोनी की, पहले से शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे के पीछे है, उनकी दीवानी है और उनको मालूम है कि शिवसेना के माध्यम से आज तक पूरे आरे कॉलोनी जो भी काम हुआ है वो उन्होंने ही किया है। शिवसेना के अलावा कोई वहाँ पे काम किया नहीं है और जो जो काम हम लोग ने काम करके लोगों के सामने गए, बाकी लोग जो है चुनाव आया करके अभी आएंगे, पर चुनाव के बाद किधर गायब हो जाएंगे, जैसे बारिश में जैसे मेंढक आते हैं वैसे आएंगे और निकल जाएंगे। ऐसी बात है कि आरे कॉलोनी का जो पार्ट है उसमें आदिवासी है, उत्तर भारतीय है, साउथ इंडियन है, सब लोग हैं, सब शिवसेना प्रेमी लोग हैं। ये पिछले चुनाव में भी आपको दिखाई दिया है और इस बार भी बावन और तिरपन ये दोनों वार्ड से शिवसेना की मशाल ही चुन के आएगी। ये यहाँ की पब्लिक अभी आप सबको बता रही है।
क्योंकि इस बार कांटे की टक्कर है,
कोई कांटे की टक्कर नहीं हमारे लिए। लो पब्लिक जिसके जिसके मन में डर होता है वो बोलता है कांटे की टक्कर, कोई कांटे की टक्कर नहीं।
क्योंकि हर पार्टी में।
जनता हमारे साथ है, अपने साथ ही रहेगी। और वो लोग ऐसा छोड़ देते हैं कि भाई कांटे की टक्कर, कोई कांटे की टक्कर नहीं, आप जाके सर्वे कर लो।
क्रमांक त्रेपन्न मनसेचे पदाधिकारी आणि शाखाध्यक्ष महेश गाणेकर आहेत. आपण जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल काय सांगा?
सर्वात प्रथम महाराष्ट्र धर्म आणि युती धर्म हा राजसाहेबांनी दिलेला आदेश आम्हाला सर्वप्रथम पाळायचा आहे, म्हणून आम्ही युती धर्म म्हणून आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
कोण उमेदवार आपले?
आपले जितेंद्र वळवी.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्याबाबत काय सांगा?
खूपच आनंद झालेला आहे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे. तर आम्ही आता अगोदर म्हणजे या अगोदर जे गोष्टी घ- घडल्या नाहीत त्या आता पुढे ग- घडवण्याचा प्रयत्न करू.
आपण ज्या उमेदवाराला आता पाठिंबा दिला, परंतु जे परप्रांतीय आहेत युपी बिहार, त्या मताचा काय फरक पडेल का उमेदवारावर?
असं निश्चित सांगू शकत नाही, पण तरी पण फरक पडू शकतो. काही अ, परप्रांतीय म्हटलं तर अ, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय बोलू शकत नाही, पण उत्तर भारतीयांचा आम्हाला आम्हाला विरोध असेल.
धन्यवाद. शिवसेना शिंदे गटाकडून अशोक खांडवे यांना उमेदवारी निश्चित झाली आहे. आपण काय सांगाल त्याबाबत? आज आप- तुम्ही फॉर्म भरायला आले, त्याबाबत काय सांगाल?
शिवसेना शिवसेना शिंदे गट नाही तर शिवसेना शिंदे साहेबांची अ, अशोक खांडवे हे त्यांना प्रशासकीय अधिक अधिक माहिती आहे कामकाजाची आणि या आरे जास्त परिसर हा सगळा वॉर्ड क्रमांक त्रेपन्न हा आरे कॉलनीचा आहे, महाराष्ट्र शासनाची जागा आहे, आरे कॉलनीची जागा आहे आणि या जागेवर अनेक वर्षापासून झोपडपट्टी वासियांचं पुनर्वसन झालं पाहिजे अशा प्रकारची लोकांची मागणी होती. आमच्या प्रमुख नेत्यांनी आम्ही सुद्धा लोकांना आश्वासन दिलं होतं की झोपडपट्टी वासियांचं पुनर्वसन करून याच जागेत, आरेच्या जागेत करून त्यांना पक्की घरं देऊ. परंतु काही काळानंतर काही काळानंतर असं आलं की झोपडपट्टी पुनर्वसन इकडे होणार नाही, हे वन खात्याला जागा दिलेली आहे आणि वन खात्याला जागा दिली असून वन खात्याच्या जागेपासून इको सेन्सिटिव्ह झोन लावलेला आहे, जवळजवळ तीन किलोमीटर, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट होणार नाही. ही अशी समस्या पेपरला आल्यानंतर आणि नेमकं त्याच काळामध्ये आम्ही एकनाथ शिंदे बंड केला आणि सरकार कोसळलं आणि पुन्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. तेव्हा आम्ही शिंदे साहेबांना विनंती करायला गेलो की आरे कॉलनीतल्या झोपडपट्टी वासियांवर फार मोठा अन्याय झालेला आहे. त्या लोकांना आम्ही आश्वासन देऊन काही गजानन कीर्तिकर साहेब आमदार असताना त्या ठिकाणी करारनामे सुद्धा डेव्हलपर जवळ झाले होते, परंतु त्यांना जागा दिली ती अर्धवटपणे दिली आणि पूर्ण ते काम पुरं झालेलं नाही. शिंदे साहेबांनी त्यावेळेला आश्वासन दिलं की मी आरेवर झालेला अन्याय दूर करेन, त्यांचं अडकलेलं काम पूर्ण करेन आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये सामील झालो. बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना या ठिकाणी आरेतल्या रहिवाशांना अजिबात लाईट नव्हती, का अंधार होता, मुलांना अभ्यास करायला लाईट नाही, हे बाळासाहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आणल्यानंतर त्या ठिकाणी अखंड आरेभर लाईटची व्यवस्था झाली, लोक खुश झाले आणि शिवसेनेला मतदान करू लागले. परंतु असा अपघात झाला की झोपडपट्टी पुनर्वसन काढून टाकलं आणि ते त्यांनी आश्वासन दिलं. आज त्याच्यानंतर गजानन कीर्तिकर साहेब इकडे आले, आताचे खासदार वायकर साहेब आले आणि आता या गतीला झोपडपट्टी पुनर्वसनाला आता चालना मिळालेली आहे. सरकारने नियमच केलेला आहे, झोपडपट्टी ठेवायची नाही, जो जिथे झोपडपट्टी असेल तिथे पक्की घरं झाली पाहिजे असा सरकारने नियम केलेला आहे, अशा प्रकारचा कायदे केलेले आहेत. त्याप्रमाणे या आरेतल्या झोपडपट्टी वासियांना लाईट देण्याचं लाईट देण्याचं काम आणि झोपडपट्टी पुनर्वसन करण्याचं काम सुरू झालेलं आहे. या एस आर एमध्ये याबाबतच्या दोन स- बैठका झाल्या आणि पुढील कारवाई याच्यावर होईल. नगरसेवकाकडून हीच विनंती आहे. आपल्या प्रश्नाचं असं उत्तर आहे की नगरसेवक महापालिकेच्या कामकाजात तरबेज असले तरी वायकर साहेब हे खासदार आहेत. या नगरसेवकांनी या प्रशासनाच्या, महाराष्ट्र सरकारच्या कामकाजामध्ये लक्ष थोडं लक्ष घालावं, फॉलोअप करण्यासाठी आपला वेळ द्यावा आणि या आरेतील झोपडपट्टी वसनेत सर्वांना पूर्ण पक्की घरं मिळावीत हे अशी अपेक्षा. हे आता निवडून येणारे अशोक खांडवे हे आमचे नगरसेवक होतील आणि ते खरोखर त्यांना चालना देतील. आपल्या अनुभवाने प्रशा जसं महापालिकेमध्ये काम केलं त्याप्रमाणे ते महाराष्ट्र शासनाच्या कामकाजात लक्ष घालतील आणि वायकर साहेबांना यांची मदत होईल आणि आमचं काम, आमची इच्छा, आमचं धोरण पूर्ण पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
इथं ते बघा हो, यांचा काढा फोटो चव्हाणांचा, चव्हाण काका. आपल्या इथून चव्हाण काकाच दिसतात आहे म्हणा. अरे कोणते धनुष्यबाण कोणते हे काय कळतच नाही.
त्याच्याशी घ्या, घेतली नाही बोलताय ना तुम्ही? बाय.